श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 15 ऑगस्ट वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण वद्य अष्टमी तिथीला मध्यरात्री श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस श्रीकृष्ण जयंती, जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी या नावाने ओळखला जातो. श्रीकृष्ण हे भगवान श्री विष्णूंचेच आठवे अवतार मानले जातात. दरवर्षी हा सण संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. श्रावण वद्य अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णांचा कंसाच्या बंदिशालेत जन्म झाला होता. देवकीच्या पोटी कृष्णाचा जन्म होताच वासुदेवाने कंसाच्या भीतीपोटी रातोरात भर पावसात यमुना नदीतून प्रवास करत बाळकृष्णाला गोकुळामध्ये नंद आणि यशोदा यांच्याकडे पोचवले होते आणि म्हणून वर्षानुवर्ष या दिवशी देशभरात श्रीकृष्ण जयंतीनिमित्त उपवास, पूजा विधी करून हा जन्मोत्सव हा अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच बाळकृष्णाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आणि कारण श्रीकृष्ण जन्माष्टमी ही सिद्ध रात्री म्हणून मानली जाते आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. एका रात्रीत तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, घराची, पतीची, मुलांची प्रगती सुरू होईल आणि त्याचबरोबर घरात अखंड लक्ष्मी नांदेल. अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये राधे राधे लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्रीकृष्णाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. उद्या आपल्याला हा उपाय शुक्रवारी जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. जन्माष्टमीची रात्र ही सिद्ध रात्र मानली जाते, म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं आणि म्हणून या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. आपल्या घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं.
तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी, अलक्ष्मी, सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही येत असते आणि जात असते. म्हणून विशेष स्थितींवरती आपण त्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते किंवा फक्त अलक्ष्मी जी आहे तर ती घरातून जाते आणि लक्ष्मीच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. वाईट गोष्टी, अलक्ष्मी, इडापिडा ही आपल्या घरापासून दूर राहते. आणि म्हणूनच उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा एक उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मी वास करत असते. त्या घरातील गरिबी, दरिद्रता, इडापिडा ही घरातून बाहेर जाते. आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. श्रावण महिन्यातील शुक्रवारी आपण वरद लक्ष्मी तसेच जराजीवतीचं पूजन सुद्धा आपल्या मुलांसाठी करत असतो. या श्रावण महिन्यातील शुक्रवार ही श्रीकृष्ण जन्माष्टमी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेले आहे. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस हा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणी सामोरे जावे लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाहीये किंवा तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असेल, सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, दोघांचे एकमेकांशी जमत नसेल, अजिबात पटत नसेल किंवा तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये आजारपण असेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये काही अडचण येत असेल, म्हणजेच व्यवसाय हा व्यवस्थित चालत नाहीये, घरामध्ये पैसा येत नाहीये, पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसाच टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी ही घरामध्ये स्थिर नाहीये. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणे असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणे सुद्धा गरजेचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारच्या आनंदाचं सकारात्मक वातावरण असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा हे सगळं वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणत असतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि यासाठीच महिलांनी उद्या या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते कधीही वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फल प्राप्त होत असते. आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच आपल्याला जाणवतील. घराची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ आणि एक तुळशीपत्र टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनीच या दोन वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णाच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. यानंतर बालकृष्णांना तुळशीपत्र, पिवळी फुलं अर्पण करून तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो अगदी कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. शुद्ध पिण्याचं पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका, थोडीशी हळद टाका. गंगाजल नसेल तर गोमूत्र तुम्हाला टाकायचे आहे आणि एक चमचाभर हळद टाकायची आहे. तुमच्या घराचा मुख्य दरवाजा असतो तर त्या उंबरठ्याच्या बाहेर प्रवेशद्वारावर तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे. यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. तर सर्वात प्रथम हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक मूठभर खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मिठा घेण्याचा प्रयत्न करा, नसेल तर बारीक मीठ घेतलं तरीही चालेल. यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, तूप नसेल तर तेल घालायचं आहे आणि असा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या प्लेटमध्ये मिठावर तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर दिवा सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येतात, जी तुमची उजवी साईड असते ना, तर तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचं लेपन केलेलं आहे तर तिथे मधोमध तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. हे स्वास्तिक तुम्हाला कुंकवाने काढायचं आहे. स्वास्तिकमधले 4 बिंदू आणि कडेच्या 2-2 लाईन द्यायच्या आहेत. आणि यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला डाव्या किंवा उजव्या साईडला गोपद्म काढायचे आहेत. या दिवशी बघा, गायीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे, म्हणून आपल्याला गोपद्म जे आहे तर ते उंबरठ्यावरती डाव्या किंवा उजव्या साईडला काढायचं आहे.
गोपद्म तुम्ही रांगोळीने काढले तरीसुद्धा चालेल. यानंतर एक स्वास्तिक तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचे आहे. त्या स्वास्तिकला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला 11 तुळशीची पानं घ्यायची आहेत आणि 2 मोरपीस घ्यायचे आहे. 11 तुळशीची पानं जी आहेत तर ती स्वच्छ धुवून काढायची आहे. एका धाग्यामध्ये तुम्हाला ती बांधून घ्यायची आहे. त्या तुळशीच्या पानांची तुम्हाला माळ तयार करून घ्यायची आणि तुळशीच्या पानांची माळ ही आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला बाहेरून किंवा आतल्या साईडला तुम्हाला टांगायची आहे किंवा लटकवायची आहे. तर बघा, तुळशीची पानं ही श्रीकृष्णांना म्हणजेच भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असतात. तुळशीपत्राशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही. तुळशीची पानं ही अतिशय पवित्र मानली जातात आणि जिथे तुळस असते तर तिथे कुठलीही नकारात्मक ऊर्जा किंवा वास्तुदोष ही टिकत नाहीत. आणि जेव्हा आपण अशी तुळशीची पानांची माळ ही घरच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावतो तेव्हा आपल्या घरातील सर्व वाईट गोष्टी या घरातून निघून जातात. तसेच 2 मोरपीस तुम्ही घेतलेले आहेत तर ते 2 मोरपीस जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती चिटकवायचे आहेत, लावायचे आहेत. क्रॉसमध्ये तुम्हाला ते 2 मोरपीस जे आहेत तर ते लावायचे आहेत. आता हे मोरपीस किती दिवस ठेवायचे आहे तर जोपर्यंत राहतील तोपर्यंत ठेवा. जेव्हा ते निघून जातील तर त्यावेळी ते तुम्हाला काढून तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. श्रीकृष्णांना मोरपीस हे खूप जास्त आवडतात, कारण मोर हा सुंदरता, समृद्धी आणि साधेपणाचे प्रतीक आहे. तसेच समृद्धी, सुंदरता ही आपल्या घरामध्ये टिकून राहावी, आपल्या घरातील सर्व वाईट गोष्टींचा नाश व्हावा यासाठी हे 2 मोरपीस जे आहेत तर ते आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. जेव्हा आपण असे मोरपीस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावतो तेव्हा नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा कमी होतो. मोरपीस जे आहे तर ते अतिशय शुभ मानले जातात. भगवान श्रीकृष्णांना मोरपिसाची जे पीस आहे तर ते खूप प्रिय आहे, म्हणून ते नेहमी त्यांच्या मुकुटावरती मोराची पिसं जे आहे तर ते घालत असतात. तर आपल्याला हे आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. त्यानंतर 3 दिवसानंतर जी माळ आपण लावलेली होती तर ती काढून घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला आपण जी प्लेट ठेवलेली होती तर ते मीठ जे आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचं आहे. दिवा जो आहे तर तो स्वच्छ करून तुम्ही परत घरामध्ये यूज करू शकता. त्यातलं जर साहित्य असेल शिल्लक तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
अगदी साधा सोपा उपाय आहे. त्याचबरोबर या दिवशी अष्टलक्ष्मीचे प्रतीकसुद्धा मुख्य दरवाजावरती काढायचे आहे. म्हणजे काय करायचं आहे तर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि अष्टलक्ष्मीचं स्मरण करत करत एक एक कुंकवाचा टिंब जो आहे तर तो मुख्य दरवाजावरती तुम्हाला काढायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही करून बघा, याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.